साकोली येथे माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा संपन्न. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची प्रमुख उपस्थिती. साकोली येथील भारत सभागृहात दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस ला माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आयोजित सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा अत्यंत उत्साही, भावनिक आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडलाय. तसेच सहस्त्र चंद्रदर्शन हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा जीवन प्रसंग मानला जातो आणि त्यानिमित्ताने डॉक्टर कापगते यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा सर्वांच्या साक्षीने साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे कार्य करणाऱ्या अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या गौरव सोहळ्याला विविध क्षेत्रातील दिग्गज व्यक्तींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची उपस्थिती लाभली होती. त्यांच्यासोबत माजी मंत्री व आमदार परिणय फुके, विद्यमान खासदार प्रशांत पडोळे, माजी खासदार सुनील मेंढे, माजी खासदार मधुकर कुकडे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष भेंडारकर, वसंत बोळणे, रामभाऊ चाचेरे, गजानन डोंगरवार, शिवराम गिरेपुंजे, झिगरे गुरुजी, पद्मश्री परशुराम खुणे आणि समाजसेविका भाजीपालेताई आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. डॉक्टर कापगते यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याची उजळणी करताना अनेकांनी त्यांच्या योगदानाचा गौरव केलाय. तसेच त्यांच्या कार्याने हजारो लोकांचे जीवन उजळले असून त्यांचे मार्गदर्शन आजही अनेकांसाठी दीपस्तंभ ठरले आहे. या कार्यक्रमात कुटुंबियांच्या उपस्थितीने वातावरण अधिकच भावस्पर्शी झाले. त्यांच्या धर्मपत्नी श्रीमती शकुंतला कापगते यांची उपस्थिती ही एक भावनिक आणि सन्मानाची बाब ठरली आहे. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि सुसज्ज पद्धतीने करण्यात आले होते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी व सत्कार समारंभाने वातावरण अधिकच उत्साही झाले होते.
आज डॉक्टर हेमकृष्णजी कापगते, माजी आमदार, यांच्या सहस्त्रचंद्र दर्शन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमात आवर्जून
यावेळी नागरिक, विद्यार्थी व कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर कापगते यांना शुभेच्छा दिल्यात. एकूणच हा सोहळा डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करणारा आणि प्रेरणा देणारा ठरला.
एका हाकेवर, एका मित्राच्या एका हाकेवर इथे उपस्थित झालेले.
उपस्थितांनी या प्रसंगाची आठवण कायम मनात ठेवावी अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्यात. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, भंडारा.